ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. तुकोबा एका अभंगामध्ये म्हणतात, काम क्रोध बंदी खाणी तुका म्हणे दिले दोन्ही, इंद्रियाचे स्वामी आम्ही झालो गोसावी. काम आणि क्रोध आम्ही बंदीखान्यामध्ये दिलेले आहेत आणि आम्ही इंद्रियाचे स्वामी झालेलो आहोत, आम्ही गोसावी म्हणजे मालक झालेलो आहोत, असं तुकाराम महाराज सांगतात. कामक्रोध हे आपले नोकर बनायला हवेत, त्यांच्यावर आपलं नियंत्रण हवं. आपण बघतो ना की जेव्हा एखादा चोराला न्यायचं असतं त्या चोराच्या दोन्ही बाजूला पोलीस असतात आणि एखादा मंत्री चालला तरी त्याच्या दोन्ही बाजूला पोलीस असतात. मग फरक नेमका कोणता असतो? तर मंत्र्याची सत्ता त्या चोरावरती चालते एवढंच नव्हे, तर मंत्र्यांची सत्ता आजूबाजूच्या दोन्ही पोलिसांवरती चालत असते आणि त्या पोलिसांची सत्ता त्या चोरावरती चालत असते. म्हणून आपलं नियंत्रण ह्या कामक्रोधादी विकारांवरती जर असेल तर ते कामक्रोधादी विकार आपल्याला त्रास न देता आपल्याला उपयोगी ठरू शकतात. म्हणून आपण ह्या कामक्रोधादी विकारांवरती आपण विजय मिळवला हवा आणि त्यांच्यावरती आपण नियंत्रण ठेवायला हवं. जगज्जेता सम्राट अलेक्झांडर याची कथा आहे. अलेक्झांडरने सगळं विश्व जिंकायला तो बाहेर पडलेला होता. शेवटी तो भारतामध्ये आला आणि भारतामध्ये त्याला असं वाटलं की आपण आता पुरेसे जग जिंकलेलं आहे, आता आपण परत ग्रीसला जायला पाहिजे. तो ग्रीसला जायला निघाला. त्याच वेळेला त्याला आठवलं की आपल्या मैत्रिणीने सांगितलेलं होतं की तू जर भारतापर्यंत पोचलास तर तिथे योगी असतात, ते योगी मोठे विलक्षण असतात, त्याच्यातला एखादा योगी मला बघायचा आहे, तो योगी बरोबर घेऊन येशील का? अलेक्झांडर म्हणाला होता की निश्चितच एखादा योगी बरोबर आणणं मला सहज शक्य आहे, एवढा मोठा माझं सैन्य बरोबर आहे, एखादा योग्याला पकडेल आणि तुझ्याकडे घेऊन येईन. मग अशा प्रकारचा कुठे योगी आहे काय म्हणून तो शोध घ्यायला लागला. त्यावेळेला त्यांनी लोकांनी असं सांगितलं की ह्या गावाच्या पलीकडे बाहेर त्या जंगलामध्ये त्या एका वृक्षाच्या खाली एक योगी नेहमी बसला असतो. अलेक्झांडर शोधत शोधत त्या ठिकाणी गेला. तो योगी तिथं तप करत बसला होता. अलेक्झांडरने त्याला उठवलं.
योगी म्हणालेला, मला का तू उठवलंस? मी माझ्या ध्यानामध्ये होतो. अलेक्झांडर म्हणालेला, चल, तू इथं बसून काय करतोयस? तू माझ्याबरोबर माझ्या राजवाड्यात चल. त्या ठिकाणी सर्व सुखसोयी आहेत, तुला सगळे ऐशोआराम मिळतील, तिथं तू सुखात राहशील. इथं या जंगलामध्ये राहण्यामध्ये काय अर्थ आहे? इथं जंगलामध्ये राहून आपल्या जीवनाचा अपव्यय काय करतोयस? तिथे चल, तिथं शांतपणे तू सगळे सुखोपभोग भोग, माझ्याबरोबर तू ग्रीसला चल. तो योगी म्हणायला लागला, अरे परंतु मला तुझ्या राजवाड्याची काही आवश्यकता नाही. तुझा राजवाडा तुला लखलाभ हो. मी तुझ्या ग्रीसला येऊ इच्छित नाही. ही माझी जन्मभूमी आहे, मी याच ठिकाणी राहू इच्छितो आणि इथेच मी राहणार. अलेक्झांडर म्हणाला, अरे परंतु तुला मला घेऊन जायचं आहे. मी माझ्या मैत्रिणीला सांगितले की तुला घेऊन येईन, मी तुला घेऊन जाणार. योगी म्हणाला, मी तुझ्याबरोबर येणार नाही. त्यावेळेला अलेक्झांडर म्हणाला, तुला यावंच लागेल. योगी म्हणाला की तुला यावंच लागेल म्हणजे काय? मी काही तुझ्याबरोबर अजिबात येणार नाही, मला ग्रीसला येण्याची बिलकुल इच्छा नाही. त्यावेळेला अलेक्झांडर म्हणाला, अरे तू कोणाबरोबर बोलतोयस हे तुला समजतंय का? मी या जगाचा मालक आहे आणि तू ह्या मला मालकाला सांगतोयस की मी तुझ्याबरोबर येणार नाही. मी सांगितलेल्या आज्ञेप्रमाणे तुला वागावं लागेल. त्यावेळेला तो योगी हसायला लागला. योगी म्हणायला लागला, अरे तू कसला मालक? तू या जगाचा मालक आहेस म्हणतोस, तू स्वतःचाच मालक नाहीस, तू माझ्या नोकराचा नोकर आहेस. तो म्हणाला, तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुमच्या नोकराचा मी नोकर? अरे मी जगज्जेता आहे, मी या जगाचा मालक आहे. तो म्हणायला लागला, योगी म्हणायला लागला की अरे तू माझ्या नोकराचा नोकर आहेस हे लक्षात घे. तुला आता काय झालं? तू माझ्यावरती चिडलास, तुला तुझ्या क्रोधावरती नियंत्रण ठेवता आलं नाही, परंतु माझ्या क्रोधावरती माझं नियंत्रण आहे. माझ्या क्रोधावरती, क्रोध हा माझा नोकर आहे, आणखी मी सांगेल त्याप्रमाणे तो वागतो. माझ्या क्रोधावरती माझं नियंत्रण आहे, परंतु तुझ्या क्रोधावरती तुझं नियंत्रण नाही. म्हणजेच क्रोधावरती तुझं नियंत्रण नाही, अर्थातच माझ्या नोकराचा तू नोकर आहेस. तू जर तुझ्या या नोकरावरती नियंत्रण ठेवू शकलास तर तू खऱ्या अर्थाने मालक बनशील. तुला अजून खूप काही जिंकायचं आहे, त्याचा विचार कर. तुझ्या मनामध्ये तुझे शत्रू आहेत, त्यांच्यावरती तू विजय मिळवशील, त्याचवेळी तू खरा जगज्जेता ठरशील. अलेक्झांडर हा हुशार होता, विद्वान होता. त्याने विचार केला, अरे हे तर खरंच, मी बाह्य जग पूर्ण जिंकलं, परंतु माझं अंतर्मन, माझं अंतर्जग हे मी जिंकू शकलो नाही. ते आता यापुढे मला जिंकायला हवं. त्याने त्या योग्याची क्षमा मागितली आणि तो म्हणाला, महाराज, तुम्ही मला मोठाच उपदेश केलात, त्याप्रमाणे माझं उर्वरित आयुष्य मी माझ्या मनातील विकारावरती विजय मिळवण्यासाठी प्रयत्न करेन, त्या शत्रूंवरती विजय मिळवण्याचा मी प्रयत्न करेन. त्याने त्या साधूला वंदन केलं आणि तो तिथून निघाला. जगामध्ये कुठलीच गोष्ट निरुपयोगी नसते. त्याचा योग्य उपयोग करून घेतला तर कामक्रोधादी आपले जे विकार आहेत ते सुद्धा आपल्याला उपयोगी ठरू शकतात. एका गावामध्ये एक साप होता आणि तो साप सगळ्यांवरती डसायचा, सगळ्यांना त्रास द्यायचा, सगळ्यांना तो त्रास देत असे. तो चावायचा, तो फणा काढायचा आणि फुस असे फुसकारे सोडून लोकांना घाबरवायचा. लोक त्याला घाबरत असत. हा साप लोकांना डसतो, लोकांना मारतो म्हणून लोकांना भीती वाटत होती. लोक त्याला वैतागलेले होते. त्या मार्गाने एक साधू जात होता. सगळे लोक धावत धावत त्या साधूकडे गेले आणि साधूला शरण गेले. ते म्हणाले, महाराज, आमच्या गावावरती एक संकट आलेलं आहे, ते संकट कृपया तुम्ही दूर करावं. साधू म्हणाले, कोणता संकट आलेला आहे? तो म्हणाले, एक महाभयंकर साप आहे. तो साप आमच्या सगळ्या गावातील सगळ्या लोकांना घाबरवतो, सगळ्यांना तो चावतो. कित्येक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, कित्येक लोक आजारी पडलेले आहेत. त्यामुळे या सापावरती तुम्ही काहीतरी उपाय शोधून काढा. साधू म्हणायला लागला, थांबा, मी आज इथं थांबतो आणि त्याच्यावरती काय उपाय काढता येतो ते पाहतो, परंतु तुम्ही सगळेजण गावामध्ये परत जा. तो कुठे आहे साप आहे मी शोधून काढतो. साधूने आजूबाजूला शोध घेतला. त्यावेळेला त्यांना तो साप दिसला. साधू समोर आल्याबरोबर तो जो नाग साप होता त्याने आपली फणा काढली आणि फुसकारा सोडला आणि तो साधू समोर उभा राहिला. त्याबरोबर साधू म्हणायला लागला, अरे माझ्यावरती का चिडलायस? मी तुझं काय केलेलं आहे? तू मला का चावू इच्छितोस? तो म्हणाला, मी नाही चावू इच्छित, परंतु तुम्ही तपस्वी दिसताय आणि त्यामुळे तुमचं दर्शन घ्यावं असं मला वाटलं. ठीक आहे, आता दर्शन घे. तो साप नम्र झाला. साधू महाराज, मला काहीतरी उपदेश द्या, तुम्ही माझ्या जीवनाचं कल्याण करू शकता, असं त्याने सापाने त्या साधूला सांगितलं. साधू म्हणाला, विनाकारण कोणाला त्रास देऊ नये. आजपासून तू असं कर, ह्या गावामधल्या कोणालाही तू डसू नकोस, कोणालाही चावू नकोस, चावल्याने त्यांना तू मारू नकोस. तुझं खाद्य हे काही माणसं नाही आहेत. तू उंदीर खाणारा, तेव्हा उंदीर तू खा, बेडूक खा, परंतु इथल्या गावातल्या लोकांना काही त्रास देऊ नकोस. सापाला ते पटलं आणि आजपासून या गावातल्या लोकांना त्रास मी देणार नाही असं वचन त्याने दिलं. साधू आपल्या मार्गाने पुढे निघून गेला.
मध्ये काही वर्षे गेली आणि साधू पुन्हा त्या मार्गाने परत येत होता. त्याने बघितलं तर तो जो साप होता तो लोळागोळा होऊन त्या ठिकाणी पडलेला होता. त्याच्या अंगावरती विविध ठिकाणी जखमा झालेल्या होत्या, त्यांना मुंग्या धरलेल्या होत्या, तो तळमळत होता. तो म्हणाले, महाराज आलात बरं झालं, आता तुमच्या चरणाशी वंदन करून मी माझा जीव सोडू शकतो. साधू महाराज म्हणाले, अरे तुला झालं तरी काय? तू जर चांगला ताजातवाना होतास, ताकदवान होता, तुझी ही अवस्था कोणी केली? तो म्हणाले, महाराज तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी वागायला लागलो, परंतु त्या गावातील लोक मला आता चिडवू लागले. हळूहळू ती मुलं माझ्याबरोबर खेळायला लागली. मुलांनी माझ्यावरती काठीने प्रहार केले, मला दगड मारले. मी त्यांच्यावरती फुतकारलो नाही, मी त्यांना चावलो नाही. तुम्ही सांगितलेलं वचन मी पाळलं, परंतु त्यामुळे माझी अशी दयनीय अवस्था झालेली आहे. साधू महाराज म्हणायला लागले, अरे अरे, तुला मी सांगितलेलं की त्या माणसांना त्रास देऊ नकोस, चावू नकोस, परंतु तुला मी असं सांगितलं होतं का की फणा काढू नकोस, त्यांच्यावरती फुतकारू नकोस. तू नुसता त्यांना धाक दाखवला असतास आणि असा जरी आवाज काढला असतास तरी तुला घाबरून तुझ्याजवळ ते आले नसते. तू नुसता फणा काढायला हवा होतास. तू त्यांना चावता नाही होतास, परंतु फणा काढायला हरकत नाही. यापुढे लक्षात ठेव, तुझं संरक्षण तुला करावंच लागेल, म्हणून प्रसंगी तुला फणा काढावे लागेल, परंतु सगळ्यांना चावू मात्र नकोस. सापाला लक्षात आलं, आपण आपला राग नियंत्रणामध्ये ठेवायचा, आणखीन त्यांना आपण फणा काढून दाखवायचा. फणा काढून दाखवल्यानंतर सुद्धा ती समोरची व्यक्ती वठणीवर येऊ शकेल. कित्येक वेळा समोरच्या व्यक्तीला आपण फणा काढून दाखवला तरी पुरेसा असतो. त्यांना नुसतं जरी आपण चिडलेलो आहोत असं वाटलं तरी समोरच्या व्यक्तीमध्ये बदल घडू शकतो. विशेषतः पालकांनी हे लक्षात ठेवायला हवं. आपल्या मुलांना प्रसंगी त्यांना ओरडावं लागतं, परंतु पुढे आपण त्या मुलांना जी शिक्षा देतो ती शिक्षा देऊ नये. प्रसंगी मुलांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांच्यावरती रागावावं लागतं, परंतु आपला राग नियंत्रणामध्ये असायला हवा. तो नियंत्रणाच्या बाहेर गेला तर तो घातक ठरू शकतो. म्हणून आपल्या मुलांवरती रागवावं, परंतु तेवढ्यापुरतंच. मुलांना असं वाटलं पाहिजे की प्रेमामुळे हा राग आलेला आहे, असं जर वाटलं तरच मुलांमध्ये बदल घडू शकेल. अशा पद्धतीने आपण आपल्या रागाचा उपयोगही करून घेऊ शकतो. आज इथं आपण थांबूया. धन्यवाद.